CBSE, state board, नववी, 10वी, 11वी, 12वी, सायन्स व कॉमर्स, CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. भंडारे सर, पाटील सर, कदम सर व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. RPIचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात यांनी एका कार्यक्रमात गलाई बांधवांविषयी अपशब्द वापरले होते. त्यांचा व्हिडिओ व्हायरल होत असताना देशभरातील गलाई व्यावसायिकांमध्ये प्रचंड चीड निर्माण झाली होती. गलाई बांधव हा आपल्या भागाचा कणा आहे, त्यांच्याशिवाय इकडे पानही हलत नाही. सबंध देशभरातील गलाई बांधव आपल्या व्यवसायात येणाऱ्या अडचणींसाठी एक झाले आहेत. असे असताना RPIच्या जिल्हाध्यक्षांनी त्यांचा स्वाभिमान डिवचला जाईल असे विधान केल्याने गलाई व्यावसायिकांच्यात संतापाची लाट उसळली होती. राष्ट्रीय अध्यक्ष अनिल पाटील यांनी फोनवरून त्यांना माफीनामा देण्याची विनंती केली आणि राजेंद्र खरात यांनीही ती मोठ्या मनाने मान्य केली व आपला राजीनामा देताना चुकीने हे विधान झाले आहे असे सांगत माझे त्यांना दुखावण्याचा उद्देश नसल्याचे सांगितल्याने या वादावर पडदा पडला आणि आपल्या भागाचा कणा असणाऱ्या गलाई बांधवांनीही त्यांना मोठ्या मनाने माफ करून दुकानदार हा खूप मोठ्या मनाचा असल्याचेही दाखवून दिले. Abhijit Shinde, Prime News, Vita.
तर दुकानदार माणसं अतिशय कंजूस असते ती. एक ठिकाणी मास्तरकी आणि दुसऱ्या ठिकाणी सोनं चांदी दुकानवाले, ही दोन्ही समानच असते ती. ही कधी कोणाला चहा पित नाही ती. ही 4-5, 5-5 दिवसात एकदा आंघोळ करते ती आणि गावी आले तर आंघोळच करत नाही ते.
सर्व गलाई बांधवांना माझा सप्रेम जय भीम, नमस्कार. कालच्या कार्यक्रमामध्ये ओघामध्ये गलाय बांधवांना गलाई बांधवाविषयी जी बोललो, माझा उद्देश त्यांचा मन दुखवण्याचा नव्हता, परंतु जर काय कुणाचे मन दुखवले असले तर सर्व गलाय बांधवाची मनापासून जाहीर माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या कार्यक्रमामध्ये ओघानं बोलून गेलो. माझे आटपाडी तालुक्यातील असंख्य असे गलाई बांधव माझे घनिष्ठ मित्राचे संबंध आहे आणि गलाई बांधवामुळं आपल्या ग्रामीण भागाचा विकास अतिशय मोठ्या प्रमाणात झालेला आहे. ग्रामीण भागामध्ये आटपाडी तालुका असू द्या, Khanapur तालुका असू द्या, अनेक गलाई बांधवाने अतिशय प्रगती केलेली आहे. आता उदाहरण द्यायचं झालं असेल, वलवण असेल, कवटुळे असेल किंवा तुमचे Vita शहरामध्ये, Khanapur तालुक्यामध्ये, आटपाडी तालुक्यामध्ये अनेक गलाई बांधव माझे अधिक घनिष्ठ संबंध आहेत आणि त्याच्यामुळं गलाई बांधवांनी फार मोठी प्रगती ह्या आपले ठसा संपूर्ण जगामध्ये लावलेला आहे. भोगाच्या भरामध्ये, भावनेच्या भरामध्ये गलाई बांधवाविषयी मी बोलून गेलोय, त्याबद्दल भावनेच्या भरामध्ये बोलल्यामुळं गलाई बांधवांची जाहीर माफी मागतो आणि गलाई बांधवाला विनंती करतो की इथून पुढं असं कुठलंही होणार नाही, कारण माझे सगळे मित्रच आहे गलाई बांधव आणि उगाच बोलून गेलेलो आहे. तरी गलाई बांधवाने आपले गलाई बांधवांचे मी दिलगिरी व्यक्त करून मी माझे कालच्या भाषणाचे शब्द माघारी घेतो आणि आपले जाहीर माफी मागतो. जय हिंद, जय भारत.